नमस्कार, मी अर्चना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत उन्हाळा स्पेशल कैरीची आंबट गोड तिखट अशी चटपटीत चटणी. उन्हाळा सुरू झालाय आणि मार्केटमध्ये कैरी पण आता मिळायला लागल्यात, तर त्याचपासून आपण ही चटणी बनवणार आहोत. अतिशय चविष्ट आणि चटपटीत लागते. चला तर मग रेसिपी पाहूया. त्यासाठी मी इथे एक कैरी घेतलेली आहे. कैरी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर त्याचबरोबर थोडंसं खोबरंसुद्धा घेतलेलं आहे मी. तुमच्याकडे जर ओलं खोबरं असेल तर तुम्ही ते घेऊ शकता, पण मी इथे सुक्कं खोबरं घेतलेलं आहे. बारीक करून घेऊया. मी कैरी बारीक कापून घेणार आहे, कारण नंतर हे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. त्या कोयी ज्या आहेत त्या आपल्याला काढून टाकायच्या आहेत. मी हे कापून घेते. तर अशा प्रकारे कैरी आणि खोबरं कट करून घेतलेलं आहे. त्यासाठी मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये पूर्ण कैरी टाकून घेणार आहे. अतिशय चटपटीत लागते ही चटणी, तर एक वेळेस नक्की करून बघा. इडली डोशासोबत खाऊ शकता, चपातीसोबत पण खाऊ शकता, कशासोबतही खाऊ शकता, खूप छान लागते खायला. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी कैरी, खोबरं, थोडासा लसण, पाच ते सहा हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा जिरे आणि चवीनुसार मीठ. त्यासोबत मी इथे घालणार आहे एक चमचा साखर. साखर थोडासा आंबटपणा बॅलन्स करावा म्हणून मी इथे घातलाय. आणि भरपूर कोथिंबीर, म्हणजे चटणीला खूप छान कलर येतो. बारीक करून घेऊया. तर अशा प्रकारे दोन ते तीन चमचे पाणी टाकून मी ही कैरीची चटणी वाटून घेतलेली आहे. पाहू शकता किती मस्त कलर आलेला आहे. जर तुम्हाला ही इडली डोशासोबत खायची असेल तर तुम्ही थोडंसं अजून पातळ करू शकता, पण अशी घट्ट पण खूप छान लागते खायला. तर एकदम सुरेख आणि चटपटीत झालेली आहे ही चटणी. तर तुम्ही बघू शकता किती मस्त कलर आलेला आहे आणि टेक्स्चरही तुम्ही पाहू शकता अप्रतिम झालेली आहे. तर या चटणीसाठी फोडणी बनवून घेणार आहोत. तर फोडणीसाठी गॅसवरती कढई गरम होण्यासाठी ठेवलेली आहे. तर त्या कढईमध्ये मी घालणार आहे एक चमचा तेल. तेल छान गरम करून घ्यायचंय. तेल छान गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि त्याचसोबत घालूया अर्धा चमचा जिरे. मोहरी जिरे छान तडतडल्यानंतर ही जी फोडणी आहे ती या चटणीवर गरम गरमच घालून घेऊया. तर बघा, मी ही फोडणी या चटणीवर घालून घेतली आहे. मिक्स करून घेऊया.
तर बघा, मी हे व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आपली जी चटणी आहे एकदम तयार आहे. अगदी चविष्ट आणि चटपटीत होते ही चटणी, नक्की करून बघा. कैरीचं सीझन आहे तर त्यामध्ये ही कैरीची चटणी नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.